श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आम्ही कर्क राशीच्या लोकांसाठी जुलै दोन हजार पंचवीसचे मासिक राशी भविष्य घेऊन आलो आहोत, जिथे आपण जाणून घेऊया की हा महिना तुमच्यासाठी किती शुभ आणि सावध राहणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला आरोग्य, शिक्षण, प्रेम, लग्न, नशीब, करिअर आणि व्यवसाय या सर्व क्षेत्रांमध्ये ग्रहांची हालचाल काय दर्शवत आहे हे कळेल. तसेच कोणते ग्रह कोणत्या घरात आहेत आणि ते तुमच्या जीवनावर कसा परिणाम करतील. आणि हो, व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक विशेष उपाय सापडेल, जो अवलंब करून तुम्ही हा महिना चांगला बनवू शकता. म्हणून चला कर्क राशीसाठी जुलैचे संपूर्ण विश्लेषण सुरू करूया. तुमची राशी कर्क आहे, म्हणजेच चंद्राची राशी आहे. म्हणून सर्वप्रथम लग्नाबद्दल बोलूया. बुध तुमच्या पहिल्या घरात आहे, जो विचारांमध्ये स्पष्टता आणेल. मंगळ आणि केतू दुसऱ्या घरात बसलेले आहेत, ज्यामुळे कधीकधी संभाषण चांगले होईल. तुमच्या कृतीमध्ये तीक्ष्णता आणि पैशात चढ उतार येऊ शकतात. राहू आठव्या घरात आहे, ज्यामुळे मानसिक गोंधळ किंवा अचानक बदल होऊ शकतात. शनी नवव्या घरात बसलेला आहे, जो नशीब मंदगतीने पुढे नेईल, परंतु जे काही मिळेल ते कायमचे राहील. शुक्र अकराव्या घरात आहे, जो प्रेम, सहकार्य आणि नफ्यात वाढ दर्शवतो. आणि बाराव्या घरात सूर्य आणि गुरुची युती आहे, ज्यामुळे परदेशांशी संबंधित खर्च आणि क्रियाकलाप वाढू शकतात आणि आध्यात्मिक प्रवृत्ती देखील येऊ शकते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय श्रीहरी लिहायला विसरू नका. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीच्या लोकांसाठी आरोग्याच्या क्षेत्रात काही विशेष चिन्हे प्राप्त होत आहेत. तुमचा लग्नेश चंद्र आहे, ज्याची गती खूप वेगवान आहे. त्याचा थेट परिणाम मन आणि शरीरावर दिसून येईल. कधी कधी तुम्हाला उत्साह, कधी थकवा, कधी उत्साही, कधी सुस्त वाटू शकते. या महिन्यात हे चढ उतार सामान्य असतील. यावेळी मंगळ दुसऱ्या घरात भ्रमण करत आहे, ज्यामुळे तुमच्या खाण्याच्या सवयी असंतुलित होऊ शकतात. मसालेदार बाहेरचे अन्न किंवा कच्चे अन्न खाल्ल्याने पोटाच्या समस्या उद्भवू शकतात. गॅस, आम्लता किंवा अपचन यासारख्या समस्या टाळण्यासाठी हलके आणि साधे अन्न अधिक फायदेशीर ठरेल. बृहस्पती सध्या बाराव्या घरात आहे. जेव्हा बृहस्पती बाराव्या घरात असतो तेव्हा अनेक वेळा पचनसंस्था मंदावते, यकृताच्या समस्या उद्भवतात आणि वजन असामान्यपणे वाढते किंवा कमी होते. अशा परिस्थितीत जंक फूड, जास्त चरबीयुक्त अन्न किंवा रात्री उशिरा जेवणापासून दूर राहणे ही खबरदारी आहे. शरीराला विश्रांती द्या आणि नारळ पाणी, सत्तू, बेल सरबत इत्यादी पाण्यावर आधारित पदार्थांचा समावेश करा. आता आठव्या घरात राहूबद्दल बोलूया.
हा प्रभाव कधीकधी अचानक घडणाऱ्या घटना दर्शवतो. गाडी चालवताना किंवा उंचीशी संबंधित कोणत्याही कामात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. घाई, निष्काळजीपणा किंवा लक्ष विचलित झाल्यामुळे अपघात होण्याची शक्यता असते. म्हणून वेग कमी ठेवा आणि लक्ष स्थिर ठेवा. आता तुमच्या अभ्यासाबद्दल बोलूया, म्हणजेच शिक्षण क्षेत्रात ग्रहांचा प्रभाव. या महिन्यात पाचव्या भावाकडे पाहणे महत्त्वाचे आहे, कारण हे भाव शिक्षण, सर्जनशीलता आणि बुद्धिमत्तेचे प्रतिनिधित्व करते. यामुळे पाचव्या भावाचा स्वामी मंगळ दुसऱ्या भावात आहे आणि मंगळाची थेट दृष्टी पुन्हा पाचव्या भावात पडत आहे. याचा अर्थ असा की मानसिक एकाग्रता राहील आणि अभ्यासात रस देखील दिसून येईल. नवीन अभ्यास सुरू करण्याचा किंवा प्रवेश किंवा फॉर्म भरण्याचा विचार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. शुक्र देखील या भावाकडे पाहत आहे, ज्यामुळे तुमच्यातील कलात्मकता आणि सर्जनशील विचारसरणी वाढेल. जर तुम्हाला डिझाईन, आर्ट किंवा सामाजिक अभ्यासाशी संबंधित विषय घ्यायचा असेल तर यावेळी तुमचे मन अधिक जोडले जाईल आणि तुम्हाला संधी देखील मिळू शकतात. जे विद्यार्थी कोणत्याही प्रकारचा निर्णय घेण्याबाबत गोंधळलेले होते त्यांना आता पुढे जाण्यासाठी वेळ मिळू शकतो. हो, केतू आणि मंगळाची युती थोडी अनिश्चितता आणू शकते. कधीकधी असे वाटेल की तुम्ही करत असलेल्या कठोर परिश्रमाचे अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. अशा परिस्थितीत संयम ठेवा आणि स्वतःला पुन्हा प्रेरित करा. जर तुम्ही या महिन्यात कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा परीक्षा देत असाल तर जर तुम्ही लक्ष केंद्रित केले आणि कोणत्याही प्रकारची नकारात्मकता स्वतःपासून दूर ठेवली तर चांगले निकाल मिळण्याची शक्यता आहे. आता जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कर्क राशीच्या लोकांचे प्रेम जीवन कसे असेल ते जाणून घेऊया. या महिन्यात पाचव्या भावात विशेष लक्ष द्या. हे घर प्रेम, मुले, सर्जनशीलता आणि मानसिक स्थिरतेशी जोडलेले असल्याने ते देण्याची गरज आहे. पाचव्या घराचा स्वामी मंगळ सध्या दुसऱ्या घरात आहे आणि तेथे केतूची उपस्थिती मंगळ अधिक तीव्र करत आहे. याचा तुमच्या बोलण्यावर, वागण्यावर आणि मानसिक प्रक्रियेवर थेट परिणाम होऊ शकतो. तुमचं प्रत्येक लाईक आमच्यासाठी प्रेमाचं चिन्ह आहे. तुमच्यामुळेच हे सगळं शक्य होतं. शेअर करा आणि कुटुंब वाढवा. आमच्या यूट्यूब परिवारात सामील व्हा. सबस्क्राईब करा आणि जोडा कायमची नाती. सोळा जुलैनंतर महिन्याच्या मध्यापासून ग्रहांची हालचाल अशी असते की थोडासा राग, घाई किंवा विचार न करता बोललेले शब्द तुमच्या नात्यामध्ये अवांछित अंतर आणू शकतात. दुसरे घर वाणीचे प्रतिनिधित्व करते.
आणि जेव्हा त्यात अग्नितत्व प्रबळ होते तेव्हा संभाषणात कटुता स्वाभाविक होते. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या शब्दांवर संयम ठेवणे, शंका किंवा नकारात्मक विचार टाळणे आणि कोणत्याही विषय मोठा करण्यापूर्वी दोनदा झोपणे आवश्यक आहे. आता पाचव्या घराकडे पाहणाऱ्या शुक्राच्या दृष्टिकोनाबद्दल बोलूया. आणि तुम्ही प्रेम जीवनात कोमलता आणि भावनिक जोड राखण्याचा प्रयत्न करत आहात. जर तुम्ही आधीच नातेसंबंधात असाल तर हा महिना एक नवीन समज आणि खोली आणू शकतो. जर तुम्ही संवादात शांतता आणि संयम राखला तर. विवाहित लोकांसाठीही हाच सल्ला आहे. लहान मोठ्या गोष्टींना प्रमाणाबाहेर बनवू नका आणि तुमच्या जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करा. आता तुमच्या वैवाहिक जीवनाबद्दल बोलूया. या महिन्यात सातव्या भावाचे विशेष महत्त्व आहे, जे केवळ जीवनसाथीशी संबंधित नातेसंबंध दर्शवत नाही तर वैवाहिक आनंद आणि कौटुंबिक सुसंवाद देखील दर्शवते. सातव्या भावाचा स्वामी शनी सध्या नवव्या भावात आहे. जेव्हा सातव्या भावाचा स्वामी भाग्यस्थानात बसतो तेव्हा ते जीवनसाथीसाठी सकारात्मक बदल किंवा प्रगतीची परिस्थिती निर्माण करते. याचा अर्थ असा की जर तुम्ही विवाहित असाल तर या महिन्यात तुमच्या जोडीदाराला करिअरमध्ये काही प्रगती मिळू शकते, तुम्हाला नवीन संधी मिळू शकते किंवा जुन्या प्रयत्नांचे फळ मिळू शकते. शुक्राची स्थिती देखील मजबूत आहे, जी लाभ स्थानात म्हणजेच अकराव्या घरात आहे, ज्यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा, सहकार्य आणि भावनिक बंधन टिकवून ठेवण्यास मदत कर होईल. याशिवाय बुधाची दृष्टी सातव्या घरात आहे, जी परस्पर संवादाचे चांगले संकेत देते. जर भूतकाळात काही मुद्द्यांवर मतभेद झाले असतील तर या महिन्यात दोन्ही बाजू मोकळेपणाने बोलतील आणि तोडगा काढण्याचे मार्ग तयार होतील. हो, एक गोष्ट नमूद करणे महत्त्वाचे आहे, बोलण्यावर संयम, जी मागील ग्रहांच्या योगात देखील दर्शवली गेली आहे. जर तुम्हाला एखाद्या गोष्टीबद्दल राग येत असेल तर शांत राहा, कारण घाईघाईत बोललेले शब्द नातेसंबंधात शांतता आणू शकतात. आता आपण सर्वांसाठी सर्वात महत्त्वाच्या विषयावर बोलूया, तुमचे करिअर, व्यवसाय आणि नशीब. या महिन्यात नवव्या घराचे म्हणजेच नशिबाचे संकेत काय आहेत? घर आणि दहावे घर म्हणजेच करिअरचे स्थान दोन्ही पाहणे महत्त्वाचे आहे. सर्वप्रथम आपण नशिबाबद्दल बोलूया. शनी नशिबाच्या घरात आला आहे आणि तेही दीर्घ अंतरानंतर. जेव्हा शनी नवव्या भावात येतो तेव्हा तो जीवनात गांभीर्य, अनुभव आणि संयम आणतो. परंतु त्याच वेळी शनी कोणत्याही मोठ्या कामात किंवा निर्णयात थोडा विलंब देखील करू शकतो. याचा अर्थ असा नाही की गोष्टी घडणार नाही, फक्त थोडा जास्त वेळ लागू शकतो.
आता भाग्य घराचा स्वामी बृहस्पतीबद्दल बोलायचे झाले तर यावेळी तो सूर्यासोबत बाराव्या भावात आहे. बारावे भाव खर्च, चिंतन आणि कधीकधी परदेशात जाण्याचे किंवा आत्मनिरीक्षणाचे देखील सूचक आहेत. त्याचा परिणाम असा होऊ शकतो की तुमच्या योजना मंद गतीने पुढे जातात किंवा तुम्ही असे काही निर्णय घेता ज्यांचे परिणाम लगेच दिसणार नाहीत. जे त्यांच्या करिअरबद्दल विचार करतात की मी काहीतरी नवीन करावे, नवीन व्यवसाय सुरू करावा किंवा नवीन ठिकाणी जावे. जर मी मोठ्या बदलाकडे वाटचाल करत असेल तर अशा परिस्थितीत थोडे अधिक नियोजन आणि अनुभवी व्यक्तीचा सल्ला फायदेशीर ठरू शकतो. या महिन्यात ट्रेडिंग, शेअर बाजार, क्रिप्टो किंवा कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीत खूप विचारपूर्वक पावले उचलणे चांगले. जर तुम्ही पहिल्यांदाच असे काही करणार असाल तर तुम्ही तुमची कुंडली एखाद्या पात्र ज्योतिषाकडून तपासावी असा सल्ला दिला जातो. आता आपण तुमच्या करिअरबद्दल बोलूया. जुलै महिना तुमच्या व्यावसायिक जीवनात कोणते वळण घेऊन येत आहे? यावेळी दहाव्या घराचा म्हणजेच करिअरचा स्वामी मंगळ दुसऱ्या घरात बसला आहे, तर बुध तुमच्या कुंडलीच्या पहिल्या घरात म्हणजेच लग्नात बसला आहे. याचा स्पष्ट अर्थ असा की या महिन्यात तुमचे विचार पूर्णपणे स्पष्ट असतील. तुम्हाला काय करायचे, कधी आणि कसे करायचे हे कळेल. तुम्ही कामावर लक्ष केंद्रित कराल आणि निर्णय घेण्यास कोणताही संकोच राहणार नाही. बुध लग्नात असल्याने तुमचे विचार खूप स्पष्ट होतील. मानसिक नियोजन, आत्मविश्वास आणि संवाद कौशल्य सुधारेल. जर तुम्ही नवीन योजनेवर काम करत असाल किंवा तुमच्या करिअरमध्ये बदल करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुम्हाला आतून खूप मजबूत बनवेल. आता मंगळाकडे एक नजर टाका, जो सध्या दुसऱ्या घरात आहे. मंगळ येथे उत्कटता आणि नेतृत्व गुण आणतो, परंतु त्याचवेळी तो रागावर सर्वस्व गाजवण्याची प्रवृत्ती आणि मी बरोबर आहे अशी वृत्ती देखील आणू शकतो. आणि जेव्हा सोळा जुलैनंतर सूर्य लग्नात प्रवेश करेल तेव्हा हा स्वभाव थोडा अधिक आक्रमक होऊ शकतो. म्हणजेच यावेळी तुम्हाला तुमचा राग आणि आत्म अभिव्यक्ती नियंत्रित ठेवावी लागेल. अन्यथा असे होऊ शकते की तुमची कोणतीही छोटीशी गोष्ट वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी मतभेदाचे कारण बनू शकते. जर तुमचे काम तांत्रिक क्षेत्र, I T प्रकल्प, व्यवस्थापन किंवा लक्ष्य आधारित नोकरीशी संबंधित असेल तर हा काळ तुमच्यासाठी उत्तम आहे. हे सिद्ध होऊ शकते की तुम्ही तुमचे ध्येय सहज साध्य करू शकाल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, उत्साहात तुमचे होश गमावू नका.
आता व्यवसायाबद्दल बोलूया. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर जुलै महिना तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. विशेषतः महिन्याच्या उत्तरार्धानंतर म्हणजेच जुलैच्या मध्यानंतर परिस्थिती आणखी चांगली दिसत आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की शुक्र नफा घरात स्थित आहे, जे स्पष्टपणे दर्शवते आहे की तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुम्हाला नवीन क्लायंट मिळू शकतात आणि पूर्वी अडकलेले काम देखील हळूहळू पूर्ण होऊ लागेल. त्याचवेळी धन घराचा स्वामी सूर्य पहिल्या घरात प्रवेश करताच तुमचा आत्मविश्वास तसेच व्यवसायात तुमची निर्णय क्ष- घेण्याची क्षमता मजबूत होईल. यामुळे बचत वाढेल आणि तुम्ही तुमच्या व्यवसायात काही नवीन नियोजन किंवा गुंतवणुकीकडे देखील जाऊ शकता. आता बोलूया या सकारात्मक काळाला आणखीन फायदेशीर बनवण्यासाठी उपाय. पहिला उपाय, दररोज सकाळी तांब्याच्या भांड्यातून उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमची मानसिक एकाग्रता मजबूत होईल. दुसरा उपाय, सूर्यास्तानंतर चंद्राच्या बीजमंत्राचा जप करा. ओम श्री सत चंद्रम से नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. यामुळे मानसिक स्थिरता मिळेल आणि निर्णय घेण्याची शक्ती वाढेल. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.